बीडमधील गर्भाशय शस्त्रक्रियांच्या गोरखधंद्याचा आता पर्दाफाश झालाय. बीडमध्ये 843 ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढल्या गेल्यात. डॉक्टरांची कट प्रॅक्टिस आणि चुकीच्या सल्ल्यामुळे गर्भाशय काढण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. बीडमधील ऊसतोड महिला कामगारांना 30-35 मध्येच आरोग्यविषयक नरक यातना आता सोसाव्या लागतात. दरम्यान शहरांमध्ये नोकरी करणाऱ्या 10% महिला गर्भपिशवी काढतात. आपण खरं तर कालच हे धक्कादायक वास्तव दाखवलेलं होतं. आज पुढारी बीडमधील ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढण्याचा धक्कादायक वास्तव दाखवत आहे. पुढारीची ही स्पेशल स्टोरी आहे. बीडमधील गर्भाशय शस्त्रक्रियांच्या गोरखधंद्याचा पर्दाफाश करण्यात आलाय. तर त्यांचीच नेमकी काय आकडेवारी आहे ती आपण एकदा बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर 2013 मध्ये 48 महिला, 2014 मध्ये 42 महिला, 2015 मध्ये 99 महिला, 2016 मध्ये 67 महिला, 2017 मध्ये 91 महिला. तर या महिलांनी किती महिलांनी काढलेली आहेत गर्भपिशव्या त्यांची आपण ही आकडेवारी बघू शकतोय. 2018 मध्ये 101 महिला, 2022 मध्ये 49 महिला, 2023 मध्ये 89 महिला, 2024 मध्ये 55 महिला, 2025 मध्ये 18 महिला. धक्कादायक असा हा रिपोर्ट, धक्कादायक असा हा खुलासा म्हणावा लागेल. बीडमधील गर्भाशय शस्त्रक्रियांची आकडेवारी आपण बघतोय. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत ऊसतोड कामगार संघटनेच्या अध्यक्षा मनीषा टोकले आहेत. मनीषा ताई, खरं तर आपण बघू शकतोय बीडमधली ही धक्कादायक अशी आकडेवारी. खरं तर ऊसतोड महिलांच्या कामाच्या ठिकाणी त्यांचं असुरक्षित वातावरण किंवा शरीरावर त्यांचा पडणारा साततचा ताण, चुकीचा सल्ला जो डॉक्टरांकडून मिळतो, त्यामुळे 843 ऊसतोड महिला कामगारांनी गर्भपिशव्या काढल्या. धक्कादायक. मनीषाताई, माझा आवाज येतोय?
माझा येतोय?
हो, बोला ताई. आपण बीडमधील गर्भाशय शस्त्रक्रियांची आकडेवारी दाखवतोय.
हा.
बीडमध्ये 843 ऊसतोड महिला कामगारांनी गर्भपिशव्या काढलेल्या आहेत.
हॅलो हॅलो
ताई, माझा आवाज येतोय?
हा, आवाज तुमचा येतोय, माझा आवाज येतोय का?
हो हो, येतोय, बोला.
मुळात 2019ला पहिल्यांदा म्हणजे गर्भाशय ह्याच्या आधी भरपूर काढलेले आहे, पण 2019ला पहिली बातमी आली होती. त्याच्यानंतर खूप साऱ्या चौकशा आणि हे झालं होतं. आणि बीड जिल्ह्यातील शासकीय पातळीवरती महिलांचा सर्वे पण झाला होता. तो सर्वे जवळपास 86,000 महिलांचा केला होता आणि तो सर्वे फक्त ऊसतोड कामगार महिलांचाच करायचा होता, ज्यांची गर्भाशय पिशवी काढलेली आहे. ह्या पातळीवर तेवढ्या संख्येने मोठ्या प्रमाणात महिला होत्या, पण त्याच्यानंतर 13,500चा आकडा हा शासकीय पातळीवरच फायनल करण्यात आला आणि 13,500 पेक्षा जास्त महिला या कमी वयातल्या महिला आहेत ज्यांनी गर्भपिशवी काढलेली आहे आणि ह्या सगळ्या ऊसतोड कामगार महिला आहेत असं शासकीय पातळीवरच सांगण्यात आलं होतं. त्यावरचे civil surgeon Ashok Thorat sir होते आणि त्या काळात पवार सर DHO होते आणि DHO कार्यालयाने सुद्धा एमर्जन्सी म्हणून काही गावामध्ये, 7 गावामध्ये गाव पातळीवर सर्वे केला. तेव्हा त्या सर्वेचा आकडा जवळपास 6,000च्या आसपास आला होता आणि सिव्हिल सर्जननी शासकीय पातळीवर दवाखान्यांचा सर्वे केला होता, जे गायनिक आहेत आणि काही ठराविक डॉक्टर जिल्ह्यातले त्यांचा सर्वे केला. त्याच्यामध्ये 42,200 पेक्षा जास्त आकडा आणि हा फक्त 3 वर्षातला होता, 17, 18, 19 या 2017, 18, 19 या 3 वर्षातला आकडा होता. हा खूप मोठा आकडा शासनाने सांगितलेला होता. मग ही कुठली अशी जादूची कांडी फिरवलेली आहे की जी सरकार असं सांगते की 2013 पासून ते आतापर्यंत फक्त 843 महिलांचं केलंय असं सांगितलं जात आहे. तर ही साफ खोटी चुकीची बातमी आहे. सरकार खोटं बोलत आहे, कारण सरकारनेच दिलेले आकडे याच्या आधीचे मी तुम्हाला सांगत आहे आणि ते आकडे सरकारने रेकॉर्डली वरती पाठवलेले आहेत, त्याचं रेकॉर्ड आहे आणि ते ग्रामीण आरोग्य यंत्रणा यांच्याकडे पण आहे आणि सिव्हिल सर्जनकडे पण ते आकडे आहेत. पण आणि जिल्हा कलेक्टर त्या पांडे सर म्हणून होते, तर त्यांनी सुद्धा खूप छान पद्धतीने याचा सर्वे करून, कारण मुळात आकडेवारी नाही कळाली तर त्या महिलांच्या बरोबर किंवा त्यांच्यासाठी आपण काम कसं करणार हा मुद्दा होता. म्हणून ऊसतोड कामगारांच्या संदर्भामधला आरोग्याचा प्रश्न खूप मोठा आहे. हे झाकून त्यांच्या आरोग्याचा खेळ खंडोबा करण्याचं कारस्थान सरकारी आरोग्य यंत्रणेने करू नये आणि प्रशासनाने पण, मग कलेक्टर असेल, महाराष्ट्र सरकार असेल, यांनी सुद्धा याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
हो मनीषाताई, सरकारने जी आकडेवारी,
हे साफ खोटं आहे की ते आकडा जे सांगताय आत्ता सरकार आणि जो तुम्ही आत्ता चर्चिलेला आहे तो खोटा आकडा आहे.
बरोबर, तेच तुम्ही ताई म्हणताय, म्हणजे जी सरकारने आकडेवारी दिलेली आहे ती चुकीची आहे, त्यापेक्षा जास्त गर्भपिशव्या काढल्या गेलेल्या आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो हो, मी आकडा सांगितलाय आणि तो शासकीयच आकडा सांगितलाय जो 2019ला जो सर्वे केला, म्हणजे अगदी एमर्जन्सी काळातला सर्वे हा केला होता आणि पूर्ण व्यवस्थित सर्वे केला होता.
बरं.
हे तिन्ही आकडे मी तुम्हाला सांगितलेले आहेत.
बरं ताई, जेव्हा हे प्रमाण वाढत गेलं बीडमधल्या ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढण्याचं, तेव्हा तुमच्यापैकी काही संघटना म्हणजे ऊसतोड कामगार संघटनेनी राज्य शासनाचं लक्ष वेधून घेतलेलं होतं. तुमचं त्यावेळी नेमकं म्हणणं काय होतं या संदर्भात?
आमचं हेच म्हणणं होतं की ऊसतोडी सारख्या ठिकाणी या महिलांना ज्या पद्धतीनं काम करावं लागतं आणि त्या कामामध्ये जे पैशाचं प्रेशर मुकदमाकडनं आणि कारखान्याकडनं त्या महिलावर असतं, म्हणून त्यांची ट्रीटमेंट घेतली जात नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं होतं की मोठ्या प्रमाणात बाई दवाखान्यात आली आणि गर्भाशयाच्या आजारासंदर्भात तक्रार असली, ती 2-4 दवाखाने फिरली की तिला सरळ तिचं काउन्सिलिंग न करता बिनधास्त तिचं ऑपरेशन करायचं. ही माल प्रॅक्टिस प्रायव्हेट काही दवाखान्यामध्ये ही अशा पद्धतीची प्रॅक्टिस त्यावेळेस होत होती, आताही होत आहे. प्रमाण कमी असेल आता, पण ती थांबली नाही असं नाही, ती प्रॅक्टिस आजही होत आहे. आजही गर्भाशय काढलेल्या महिलांच्या ऑपरेशन झाल्यावरती डॉक्टर महिलांना त्यांची जी फाईल असते ट्रीटमेंटची, तपासाची, ऑपरेट केल्याची, ती फाईल आजही खाजगी दवाखान्यातले डॉक्टर महिलांना देत नाहीत.
बरं, नक्कीच मनीषाताई, खरं तर सरकार याकडे कसं गांभीर्यानं बघतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. धक्कादायक असा हा प्रकार, धक्कादायक असं हे वास्तव. बीडमधील गर्भाशय शस्त्रक्रियांच्या गोरखधंद्याचा पर्दाफाश झालाय. बीडमध्ये जवळपास 843 ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढल्या गेल्यात. डॉक्टरांची कट प्रॅक्टिस आणि चुकीच्या सल्ल्यामुळे गर्भाशय काढण्याचं प्रमाण वाढलं. बीडमधील ऊसतोड महिला कामगारांना 30-35 मध्येच आरोग्यविषयक नरक यातना आता सोसाव्या लागतात. दरम्यान शहरांमध्ये नोकरी करणाऱ्या 10% महिला गर्भपिशवी काढतात, ही आपण बातमी दाखवलेली होती. त्यानंतर आज हे बीडमधील ऊसतोड महिला कामगारांचं वास्तव.